शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आज आहे फ्रेंडशिप डे, तर मैत्री दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि अनु बघा आंघोळ केली आहे, फ्रेश झाली. आणि आज आहे रविवार, त्यामुळं काही सुट्टी आहे अनुला. हं? तरी पण पिल्लू लवकर आज आवरून बसले आहे ना. कसे दिसते पिल्लू आमचं. आणि कुकर लावलाय, कुकरला भात होते. आणि सकाळी मेथीची भाजी घेतली होती मी, निवडून ठेवली. ते तर कुकरला भात व्हायला लागलाय आणि मेथीची भाजी तर निवडून सकाळी ना बराच वेळ गेला माझा निवडायला. निवडून आता धुवून वगैरे ठेवले तर करणार आहे. लसूण पण सोलून ठेवलाय. आणि आज ना बेडशीट कवर, उशीचे कवर, परत आपल्या सोफा कवर सगळं मी आज धुवून टाकले. जादा कपडे होते ते नीट नाही. तर मेथीची भाजी चपाती आणू लागली गरम पहिले झाली की जेवायला. तर आता मी चपाती लागली करायला. तर निशिगंधाचे आपले फुलं तर रोज मी एकच ना फुल काढून घालते महादेवाच्या पिंडीला. गाडी लावली इथं चार्जिंगला. बेलाचं पान आणि निशिगंधाचं फुल घातलंय बघा देवाला. जेवण केलं आणि आता मी लागले गहू निवडायला. गहू निवडून आता मला म्हणजे टाकले गिरणीत दळायला, तर एकदमच दळून ठेवते का तर लागतंय ना लगेच सारखं सारखं, पण मग पीठ संपतंय. त्यामुळं आता एक पहिले आता गिरण गच्च झाली आहे, आता हे निवडून ठेवते, ते पीठ झालं काढलं की मग दुसरं टाकायचं.
इथं ना गहू यात टाकलेत गिरणीत आणि दळतंय आता. आणि अनु इथं आली आहे का नाही अनु? तर आता हे दळून झालं की मग दुसरं टाकायचं गहू.
अवीच.
अरे आहेस ना? लयच कमी आलं ग, एकशे सहा, एकशे सहा छप्पन आलं. हे साखर दादा.
कुंडी.
काहीतरी आणलं बांधायला वर घ्यायला दोन यांना.
हम्म. हो ना, इथं वेल असं लावलंय पप्पाने. जी कुंडी खाली होती इथं आणून ठेवली.
हॅलो,
आणि हे
चल खाली.
गणेश वेल फुल लागलेलं आहे. अशी तीन लागलेली सकाळी खूप छान दिसत होतं, आता सुकलं.
तर पावभाजी करायची बघा. आणि पावभाजीसाठी ना ह्यामध्ये ना शिजवायला मी काय काय घातले सांगते. बटाटे, फ्लॉवर आणि ह्याचा भिजवलेला वाटाणा मिळालाय, वा ह्याच्यातला शेंगेतला नाही मिळाला. आणि कलर येण्यासाठी बघा बीट पण घातले आणि ह्याच्यात थोडंसं ना लाल तिखट पण घातले आणि तेल आणि जिरे टाकून सगळं मी साहित्य घालून त्यात मिक्स करायला लागले. थोड्या वेळ तेलात हे सगळं ना भाजणार आहे. नंतर हे आपल्याला शिजवायचं आहे, दोन ते तीन शिट्ट्या करून शिजवणार आहे. नंतर परत फोडणी टाकायचं. तर म्हणजे मॅश म्हणजे दाखवते मी मॅश वगैरे करून करणार आहे. तर आता असं चालू आहे, पावभाजी आज करायचे. बरेच दिवस झालं काय वेगळं केलंच नव्हतं, मग म्हणलं आता पावभाजी करूया. आणि दुपारी पण काय झालं, गहू ते निवडले, आवरलं सगळं आणि केस कापली. केस कापलेला पण काय घरातच कापले म्हणजे. तर असं फाटे खूप फुटले होते म्हणून शेंडे कट केले आणि परत झोपले. मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं, बीपी लो झाला होता. झोपले ती परत व्हिडिओ पण केला नाही आणि काहीच नाही. तर आता म्हटलं चला पावभाजी करूया. तर मग आज रविवार, बाजारचा पण दिवस, मग सगळं साहित्य पण मिळतंय ना. आणि शिमला मिरची पण ह्यात थोडी टाकली बरं का, सांगायचं राहिलं माझं. पाणी घातले बघा आता शिजायला हे, आणि दोन ते तीन शिट्ट्या करणार आहे ह्याच्या आता. तर कांदा चिरून घेतलाय, कांदा काय त्यात घातलेला नाही. शिमला मिरची त्यात थोडी घातली आणि थोडी फोडणी टाकणार आहे. कोथिंबीर आणि टोमॅटो पण काय केलंय त्यात निम्मा घातलाय आणि निम्मा आता फोडणीत टाकायचा आहे. आणि आले लसूण पेस्ट पण फोडणीत टाकायची आणि पावभाजी मसाला ते पण भाजी फोडणीत टाकायचे, फोडणी ज्यावेळी टाकायची त्यावेळेला. तर ही सगळी अशी तयारी केलेली आहे. आता ह्याच्या दोन तीन शिट्ट्या झाल्या की भाजी शिजते, मॅश करायची आणि मग फोडणी टाकायची. हम्म. ना भाजी सगळ्या शिजवून काढल्या ना आणि कुकरमध्येच मी फोडणी टाकायला लागले. तर शिजवून सगळं काढले आणि तेल टाकून कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची आणि थोडी कोथिंबीर आणि नमक टाकले आणि हा आले लसूण पेस्ट पण टाकले.
आणि आता ही फोडणी टाकून ना मग भाजी शिजवलेली त्यात टाकायचे. का तर मोठं काय नव्हतं दुसरं, म्हणून मग कुकरमध्येच लागलो करायला. त्यातली भाजी शिजवून काढून नंतर ह्यातच करायचं. चांगलं परतून घ्यायचं तेलात आणि नंतर भाजी टाकायची. अजून तिखट टाकायचं राहिलंय. भाजी शिजवताना थोडं तिखट टाकलं होतं, आता फोडणीत पण टाकणार आहे. तर तिखट टाकलंय आता आणि आता हे चांगलं ना मिक्स करायचं. तर कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो सगळं भाजलंय. आता आपल्याला यामध्ये भाजी जी आहे ना आपली ती टाकायची आहे. आता पावभाजी मसाला टाकलाय, चांगलं मिक्स करून घेते. तर तेल मी जास्त नाही बरं का घातलेलं, बघा कलर बघा कसा आला. हे बघा भाजी घातली फोडणीत. आणि आता शिजलेलीच आहे आपली भाज्या सगळ्या. तर आता ना एक उकळी आली की झालं. आता कांदा लिंबू वगैरे चिरायचा, अजून चिरलेलं नाही, तर आता चिरते आणि थोडी अजून कोथिंबीर टाकूया. झाली बघ आपली भाजी तयार. पाव भाजी, कोथिंबीर, लिंबू आणि बारीक चिरलेला असा कांदा. तर झाली तयार पावभाजी. आम्ही आता ना पावभाजी खातो, तुम्ही पण या खायला पावभाजी. तर बराच वेळ झाला, काय झालं लाईटच सारखी चालली होती, त्यामुळे जरासा वेळ झाला आज करायला. आणि म्हणजे रील पण करत होते ना, त्यामुळे वेळ लागला. आता भाजी सगळी भरली, मोबाईल पडत होता. आता कोथिंबीरांनी तेवढं शेपू निवडायचं आहे, आता निवडूनच ठेवते. आणि हे बघा अक्षूचे पण केस कापलेत. रोज सकाळी नाहीतर ना शेंड्या घाला दोन दोन वेण्या, तिला तर येत नाहीत, आमच्या मागं लागती मग, म्हणून मग कापले तिचे पण घरीच. पिल्लूची पण कसं दिसतंय आमचं पिल्लू. हम्म. आणि माझी पण थोडी कापली, लय शेंडे फुटले होते असे फाटे ना, त्यामुळं फाटे जास्त फुटल्यामुळं मग कापली, म्हटलं जाऊ दे. आता जेवण झाली, भांडी घासली, आता म्हटलं तेवढं शेपण मेथी तेवढंच राहिले निवडायचं. होय तू खाल्लं आणू? आवडली का तुला पावभाजी? आवडली? आता भाज्या निवडते. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की सांगा. शेअर करा.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
आजच्या बघ.
<laughs> पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
बाय, शुभरात्री.
बाय.
भाजी कोण नीट करतंय? अन्नू. कशी नीट करायची दाखव बर. हम्म. कोणी शिकवलं अनुला? अनु, हे पिल्लो, कोणी शिकवलं तुला भांडी नीट करायला? हम्म?
सांग की.
हा बाबा, पट्टा पट्टा.
भाजी नीट केल्यावर काय करायचंय?
दे बाई, मला पण जरा लावू दे.
हा. झोपायचे ना? कशी झोपायचे?
दू दू दू.
नाही, असं झोपतेस कसे? दू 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 कसे?
ऐ ऐ.
तू करू नको बघ भाजी नीट. तुला येत नाही काय? काय येत नाही तुला? का म्हणजे का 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 का?
आणू सगळं सांडायला लागले आणू खालीच. हं? आणू मदत करते भाजी निवडायला, आहे की नाही?
हम्म.
आणू भाजी निवडते, कोथिंबीर पण निवडू लागली आणू.
अनु बाळ शहाणा आहे. अनु, कसं वाटतं तुला? हम्म? अनु, होय नकट्या नकटो, होय बुटको. मी तुला म्हटलं का तू बुटकायस काय? होय अनु?
तुझं नाव काय आहे सांग की.